भारतातील पाचव्या शतकातील इतिहासाची साक्ष देणारे व आजही चालुक्य राजकिर्दीतील आठवण करून देणारे कर्नाटकातील हे एक सुंदर ठिकाण म्हणजे Badami. पूर्वी वातापी या नावाने व नंतर Badami असे नाव झालेले कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यातील हे ठिकाण. इथले एका विशिष्ट रंगाचे खडक व त्याची संरचना यावरून त्याचे नाव Badami पडले. इथे फिरताना इतिहास अनुभवता येतो. थोडा वेळ का होईना आधीपासूनच मान्यता असलेल्या कथा व त्यांची मूर्तिरूप वर्णन, गुहेत कोरलेल्या कलाकृती, किल्ले, मंदिरे व अगदी मध्यभागी असलेला अगस्त्य तलाव सगळं काही थक्क तर करतच, पण त्या काळात हे सगळं कसं शक्य झालं असा प्रश्नही मला पडतो. चला तर मग सुरू करूया एका ऐतिहासिक सफरीला या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओमधील कुठलाच भाग मिस करू नका मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. आम्ही सकाळी आठच्या दरम्यान इथे पोहोचलो व तशी गरमीच होती. कार खाली कमानीपाशी लावली व किल्ल्याचा बाह्यभाग पाहत चाललो मेन गेटकडे. घरांच्या अगदी अंगणातून हा छोटा रस्ता तिकीट घरापर्यंत घेऊन जातो व दिसायला लागतात किल्ले, शिवालय व गुहा. इथून पुढे सविस्तर माहिती मिळावी म्हणून नऊशे रुपये मध्ये गाईड केला व त्यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तर मंडळी, कुठं आलो आपण?
Badami.
तर बदामीला आलो आम्ही आणि मागे बघता एंट्री पॉईंट आणि एंट्री पॉईंट पासून आपण आता एंट्री करणार आहे. तर आता आपण पोहोचलोय बदामीला आणि बदामीला आता मस्त इथं दृश्य दिसतं. इथं तिकीट काउंटर आहे. तर तिकीट काउंटरमध्ये एक तर तुम्ही ऑनलाईन तिकीट काढू शकता. ऑनलाईन ट्वेंटी रुपीज दिसत होतं आणि इथून ऑफलाईन तिकीट पण मिळतं. Twenty five rupees per person असं तिकीट आहे. हम्पीच्या ट्रिपची सुरुवात झाली होती. हे पहिला दिवस होता बदामीचा. बदामीच्या आत्ता मागे बघताय इथं केव्स आहेत. तर इथं चार केव्स आहेत. आम्ही गाईड केला होता, तुम्ही प्रेफर करेन की तुम्ही पण गाईड करा. पहिल्यांदा जी गुहा दिसली ती शंकरांची होती. तिथे शंकर आणि पार्वती यांचा एक एक हे दिसलं आपल्याला, स्टॅच्यू दिसला. त्याच्यानंतर दुसरा स्टॅच्यू होता, तो त्याच गुहेमध्ये होता, तो होता शंकर आणि विष्णू त्या रूपामध्ये. थोडं पुढं गेलो की विष्णूंची एक गुहा होती, तिथं आपल्याला विष्णूंचा वराह अवतार तो आपल्याला पाहायला मिळाला. तिथे बरेच कथा आहेत, इतिहास आहे, तो आपण पाहणारच आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याच्यानंतर पुढं गेलो थोडं की एका स्टेपला आपल्याला किल्ल्यावर जायची एक पायऱ्या दिसल्या, तो आता बंद आहे. तर तिथे तोफा वगैरे सुरुवातीला होत्या, तर ते सु ते पाहिलं आपण. त्यानंतर गेलो तिसऱ्या गुहेकडे आणि तिसरी गुहा आपण पाहून गेलो चौथ्या गुहा. तर चौथी गुहा सगळ्यात मोठी गुहा होती आणि तिथं जैन समाजाचे काही स्टॅच्यू आहेत. आणि तिसऱ्या गुहेमध्ये स- तिसरी गुहा ही सगळ्यात मोठी गुहा होती. तिथं आपण सगळ्यात जास्त अ, तिथे एक पेंटिंग होतं, ते पेंटिंग झूम केल्यानंतर आपल्याला दिसलं. त्यानंतर काही अवतार, जे खाली अवतार होते विष्णूंचे आणि शंकरांचे, ते अवतार सुद्धा वरती पाहायला मिळाले. खूप छान अशी कलाकृती होती. आणि अ, पाचशे ते सहाशे पासून, इसवी सन पाचशे ते सहाशे पासूनचा इतिहास आहे या अ, ठिकाणाला. तर अजून आपण हम्पीला जाणार आहे, पण आता आपण पाहिलं ते Badami. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपल्याला ही सगळी माहिती मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि तुम्हाला कुठेही काही वाटलं तर कमेंट करायला विसरू नका. तिकीट चेक केलं त्यांनी, अ, थोडंसं हे स्वाईप केलंय आणि आता आपण आतमध्ये जाणार. व्हिडिओग्राफी अलाउड नव्हती, अ, तर पंचवीस रुपयाचं तिकीट काढलं आणि व्हिडिओग्राफी आता आपल्यासाठी अलाउड आहे.
थे, आर्यन किंग्स थे, लेकिन पहली बार चालुक्य राजा द्राविडियन किंग्स थे, यानी यहाँ पे ही पैदा होके यहाँ से उसका राजभार शुरू किया गया था। इसलिए ऐहोले को यहाँ से अड़तीस किलोमीटर दूर है ऐहोले बोल के, उस ऐहोले को पहला कैपिटल बोल के चुनते हैं पाँच सौ चालीस एडी में। क्यों बोले तो चालुक्य राजा आने से पहले यानी क्रिस्ती पूर्व दूसरी और तीसरी सदी से, जैसे चंद्रगुप्ता मौर्य, वाकाटका, शातवाहना, कदम्ब के टाइम पे ऐहोले जो था एक बहुत बड़ा वाणिज्य नगरी था। उस टाइम पे उस ऐहोले का नाम था आर्यपुरा बोल के, सिटी ऑफ आर्यंस। सो उस आर्यपुर को पाँच सौ चालीस में उसका पहला कैपिटल बोल के चुनते हैं। बाद में तीन साल बाद यानी कि पाँच सौ तैंतालीस में वो खुद पॉपुलर होने के बाद उसका एक खुद का एक आइडेंटिटी चाहिए था, इसलिए इस Badami को निर्माण करके Badami में किला बना के बाद में ऐहोले से Badami के लिए उसका कैपिटल शिफ्ट किया गया। तभी ऐहोले जो बनता है चालुक्य राजाओं का गुरुकुल और Badami बनता है राजकीय केंद्र। और यहाँ से पट्टदकल बोल के बाईस किलोमीटर दूर में और एक प्लेस आता है पट्टदकल बोल के, उसको कल्चरल सेंटर यानी कि सांस्कृतिक राजधानी। ऐसा तीन भाग चुन के दो सौ चालीस साल यहाँ पे राजभार किया गया है।
स्थापत्य करणारे जे असतात त्यांनी त्या काळात कसं कोरलं असेल हा प्रश्नच मला पडतो. पहिली गुहा जी होती ती भगवान शिवाला समर्पित केलेली होती. इथे आपल्याला भगवान शंकराची विविध रूपे, त्यामागील इतिहास व वर्णन पाहायला मिळते. अजूनही इतक्या सुव्यवस्थित असलेल्या मूर्ती भारावून टाकतात.
माझ्या मागे बघताय भगवान शंकरांचा नृत्य करतानाचा अवतार आणि हा आहे तो नटराज अवतार. तर याच्यामध्ये तुम्ही पाहाल तर अठरा हात आहेत, म्हणजे नऊ हात डाव्या बाजूला, नऊ हात उजव्या बाजूला. आणि याचं जे कॉम्बिनेशन आहे नाईन इंटू नाईन म्हणजे एटी वनचं जे कॉम्बिनेशन आहे, तर जे भरतनाट्यम आहे त्याच्यामध्ये एटी वन मुद्रा असतात, त्या सगळ्या मुद्रा इथं श्री गणेश आहेत, अं, ते नृत्य करताना प्रयत्न करतात आणि इथं मृदुंग वाजवताना सुद्धा दिसतात आपल्याला. आणि इथं दिसत आहेत ते नंदी महाराज. तर हे असं खूप छान अशी नटराजांची अ, एक मुद्रा आपल्याला पाहायला मिळते. याच्यामध्ये अशी एकमेव मूर्ती आहे की ज्या ज्या नटराजाच्या अव- याच्यामध्ये सगळे नऊ इंटू नऊ अशा अठरा एक्क्याऐंशी ज्या मुद्रा आहेत त्या एकाच मूर्तीमध्ये पाहायला मिळतात.
या मूर्तीला नीट बघितलं तर भगवान शंकराचं रूप मूर्तीच्या डाव्या भागात दिसते. यातच अर्धचंद्र, नंदी, मुकुट पाहायला मिळतात. तर उजव्या बाजूला हातात फूल, बांगडी, कमरपट्टा, पायात पैंजण पण दिसतात. म्हणून अर्धशंकर व अर्ध पार्वती माता अशी ही अर्ध नरनारेश्वर मूर्ती पाहायला मिळाली. वरती नागाचे शरीर व अर्धमानव शरीर असणारी ही कला छतावर दिसली. नंदी खडकाच्या प्रकारावरून इथे कोरलेला नसून कोणीतरी इथे आणून ठेवलाय आणि यावर अजून कोणालाही कल्पना नाहीये की हा कोणी आणून ठेवला. याच गुहेमध्ये अर्धमूर्ती भगवान शिव व अर्धमूर्ती भगवान विष्णू अशी पाहायला मिळते. एका हातात नाग तर दुसऱ्या बाजूला शंख, एका बाजूला माता पार्वती तर दुसरीकडे लक्ष्मी माता अशी मूर्ती पाहायला मिळते. इथे बाहेर द्वाररक्षक मूर्ती, खांबांवर सुंदर नक्षीकाम व गाभाऱ्यात मोठी पिंड पाहायला मिळाली. आणि आता वर चढून गेलो दुसऱ्या गुहेकडे.
विष्णु के लिए बनाया हुआ। टोटली यहाँ पे दो गुफा विष्णु भगवान के लिए बनाया है, दूसरे और तीसरी गुफा। यहाँ पे दो गुफा विष्णु भगवान के लिए क्यों बनाया, किस कारण के लिए बोले तो यहाँ पे चालुक्य राजाओं का धर्म था वैष्णव धर्म, लेकिन सातवीं सदी में कुछ कारण के लिए वो शैव धर्म को स्वीकार लेते हैं। इसलिए आगे जो पट्टदकल में जो मंदिर आता है वो सारा शंकर भगवान के लिए, लेकिन यहाँ पे चालुक्य राजाओं का धर्म था वैष्णव धर्म, इसलिए यहाँ पे दो गुफा विष्णु भगवान के लिए बनाया, दूसरे और तीसरी गुफा। और उसी तरह विष्णु भगवान के बारे में हम जानते गए तो विष्णु भगवान ने दस अवतार का रूप धारण किया था, दशावतार। उसी दशावतार रूप में से कुछ अवतार हम दूसरे और तीसरे गुफा में देख सकते हैं। किन्नर किन्नर बोलते हैं, किन्नर बोले तो गण बोलते हैं। सो ज्यादा से ज्यादा इस गणों को ज्योतिषी लोग ज्यादा मानते हैं। जैसे कुंडली बनाते समय, नहीं तो शादी से पहले कुंडली मिलाते हैं ना, जैसे शादी के पत्रिका में छपे रहते हैं चौबीस गुना या अड़तीस गुना या बोल के, सो इसी को ही काउंट करते हैं। सो इसमें से वो तीन भाग बनाते हैं, जैसे इसमें आता है मनुष्यगण, दैवगण और राक्षसगण बोल के। दैवगण को गुफा के अंदर बना दिया तो राक्षसगण को गुफा के बाहर बना दिया है। ये सारे राक्षसगण है पूरा और साइड में रहने वाला है। इस रूप को हम त्रिविक्रम बोलते हैं। जो बलिराजा को मारने के लिए जो विष्णु भगवान ने रूप धारण किया था वही रूप को यहाँ पे दिखाया। बलिराजा यज्ञ करते समय इस ब्राह्मण के ओटू के रूप में विष्णु भगवान आके तीन पांव धरती पर रखने के लिए मांग लेता है। तभी सामने वो बलिराजा, ये बलिराजा है, उसके परिवार है, ये दैत्य गुरु शुक्राचार्य जी से गंगा को साक्षी मान के वामन रूप में रहने वाला विष्णु भगवान को यहाँ तीन पांव देने का वादा करता है। यहाँ तीन पांव देने का जब वादा किया तो विष्णु भगवान इस तरह त्रिविक्रम रूप में प्रकट होके पहला पांव धरती के ऊपर, दूसरा आकाश के ऊपर, तीसरा उसके सर के ऊपर रखकर उसे कुचल दिया था। उसी कहानी को यहाँ पे दिखाया है। और ये बलि चक्रवर्ती का बेटा नमूची बोल के, तीसरा पांव उसके बाप के सर के ऊपर नहीं रखना चाहिए बोल के रिक्वेस्ट कर रहा है। और यहाँ पे नीचे सारे
ही गुहा भगवान विष्णूंना समर्पित केलेली होती. इथे गरुडावर भगवान विष्णू बसलेली कलाकृती छतावर दिसली. याचबरोबर छतावर स्वस्तिक आकाराची सुबक व अगदी अवघड कलाकृती पाहिली. माशांची नक्षीही दिसली. भगवान विष्णूंचा तिसरा म्हणजेच वराह अवतार इथे पाहायला मिळाला. हिरण्यकश्यपूचा भाऊ हिरण्याक्ष याला मारण्यासाठी भगवान विष्णूंनी हे रूप धारण केले होते व चालुक्य राज्यात याची राजमुद्रा होती असेही म्हणतात. खाली पाहायला मिळते वासुकी नावाचे नागराज व त्यांचा परिवारही दिसतो. भगवान विष्णूंचे द्वारपाल जय व विजय यांचीही मूर्ती गुहेच्या बाहेर दिसते. याचवरून असं म्हणतात की गर्भगृहामध्ये आधी भगवान विष्णू यांची मूर्ती असावी. आणि आता तिसऱ्या व सर्वात मोठ्या गुहेकडे जाताना एक कार्विंग केलेली व छोटी नॅचरल गुहा पाहिली. या गुहेत भिंतींवर भगवान बुद्धाची एक मूर्ती कोरलेली दिसली, पण याचीही तोडफोड करण्यात आलेली होती. जसजसं वर जात होतो तसतसं बदामीचं सुंदर रूप, शहराचा भाग, लाल खडक व सगळा परिसर अगदी सुंदर वाटत होता व त्यावर चार चांद लावत होता तो म्हणजे हा मध्य असलेला अगस्त्य तलाव. इथे वरती जाणाऱ्या पायऱ्या दिसल्या, पण तिथे गेट लावून ते बंद केलेले होते. त्या होत्या किल्ल्याच्या पायऱ्या व वरती तटबंदी व तोफाही पाहायला मिळतात.
नहीं हुआ है। पहले गुफा और चौथे गुफा दोनों साथ में बनता है, बाद में दूसरे गुफा बनता है, तीसरे गुफा सबसे आखिरी में। जब तक आर्टिस्ट इस पत्थर को कार करने के लिए आ गए, यानी पाँच सौ सड़सठ में पहले, लेकिन ये पूरे गुफा बनाने के लिए उसको बारह साल पड़ गए। बारह साल होने के बाद उसके भाई कीर्ति वर्मा राजा होने के बारह साल की सालगिरह मना के उस सालगिरह में इस गुफा को बैंड कर दिया। ये छोटे भाई से बड़े भाई के लिए गिफ्ट में चला गया। और पंद्रह सौ साल पहले जड़ी बूटियों की पत्तियों से इसको रंग भी लगाया गया था, लेकिन सारे रंग जा चुका है, वहाँ पे कुछ कुछ बचा हुआ है। इसको महाविष्णु गुफा बोलते हैं।
तिसरी व सगळ्यात मोठी गुहा होती ती भगवान विष्णूंना समर्पित केलेली. इथे खूप मोठ्या मूर्त्या होत्या. इथे या मूर्तीला आठ हात असल्याने या रूपाला अष्टबाहू रूप किंवा विराट पुरुष असेही म्हणतात.
खडकावर कोरलेला चेस बोर्ड मला आश्चर्यचकित करून गेला. या जागेवर एकतर मसाले बनवले जात असावेत किंवा रंग तयार करण्यासाठी ही जागा वापरली असावी असा अंदाज. या गुहेतील सर्वात मोठे आश्चर्य म्हणजे ही छतावर असलेली पेंटिंग. एक तर ही नॉर्मल दिसत नाही, कॅमेरामधून थोडंसं झूम केलं की काय अप्रतिम कलरफुल पेंटिंग दिसली, शब्दच नाहीत व्यक्त करायला. म्हणजे काय two D three D four D घेऊन बसलाय, काय कलाकृती होती त्या काळी, आणि ते पण पाचव्या सहाव्या शतकात. आपण आत्ता पाहतोय उजव्या हाताला भगवान विष्णू यांच्या दशावतारामधील चौथा अवतार नरसिंह अवतार. आपण नरसिंह अवतार म्हणलं की इमॅजिन करतो तो मांडीवर पोट फाडून क्रोधित झालेला नरसिंह, पण ही मूर्ती म्हणजे विजय नरसिंह, म्हणजे विजयानंतर शांत झालेलं रूप. इथल्या खांबांवर छतांवर काय सुंदर कलाकृती होत्या. इथेही गर्भगृहाबाहेर जय विजय असे द्वारपाल दिसतात. बऱ्याच ठिकाणी रंग अजूनही टिकलेले आहेत, पण बऱ्यापैकी रंग आता पुसट झालेत. विष्णू मूर्ती ही आपल्याला बऱ्यापैकी उभ्या अवस्थेत पाहायला मिळते, पण इथे चालुक्य राजाच्या बसायच्या अवस्थेत असणारी ही मूर्ती म्हणजे यांची त्या काळातली राजमुद्रा असावी असे म्हणतात. जुन्या कन्नड भाषेत कोरलेला हा शिलालेख संस्कृतमध्ये आहे व इथला सर्व इतिहास याच शिलालेखातून समजतो. इथे एक थ्री डी मूर्ती स्ट्रक्चर पण दिसले. पुढून वेगळी दिसणारी मूर्ती व मागून पाहिले तर हनुमान दिसतात. या गुहेत बराच वेळ रमून गेलो व सगळं काही पाहून थक्क झालो.
हमारा चौथा और आखिरी गुफा है जैन भगवान का.
हम्म.
चालुक्य राजा सारे धर्म को मानते थे और चालुक्य के आस्थान में जैन धर्म के कवि लोग ज्यादा थे, इसलिए चौथे गुफा जैन के लिए बनाया है.
हम्म.
बाकी के आर्किटेक्चर के साथ आप कंपेयर किया तो स्ट्रक्चर थोड़ा अलग सा आ जाता है. हमेशा जैन मंदिर जो रहता है वो गांव से बाहर रहता है, नहीं तो धरती के ऊपर आसमान के नजदीक, यानी कि हमेशा चट्टानों में पहाड़ों में रहता है. सो पालिताना, माउंट आबू, श्रवणबेलगोला कौन सा भी देखिए, गांव से बाहर या धरती के ऊपर ही है.
और उसी इसलिए चौथे गुफा जैन के लिए बनाया है। देखिए, तीसरे और चौथे गुफा दोनों एक ही प्लेटफॉर्म में है, बीच में उस दीवार का, उस सीढ़ी का जरूरत नहीं था, लेकिन उस टाइम पे हिंदू लोगों के लिए खाली तीसरे गुफा तक ही अलाउड था।
हाँ, नीचे उतर. ओके.
ये चौथे गुफा अलग से दुनिया जैन धर्म के लिए, इसलिए चौथे गुफा जैन के लिए बनाया है।
ओके.
ऐसा करते हैं, उसको बोलते हैं पद्मासन, यानी कि कमल के फूल के जैसा दोनों है, खड्गासन और पद्मासन बोल के।
तर आजची आपली सफर होती ती बदामीची. इथं आपण सुरुवात केली तिकीट काढण्यापासून शेवटपर्यंत चार गुहा होत्या आणि त्याची जी इन्फॉर्मेशन मिळाली आणि याच्या पुढं सुद्धा जे काही लेक आहे आणि बाकीच्या सगळ्या अ, गुहा वगैरे आहेत त्यांची माहिती आपल्याला मिळाली त्यांच्या माध्यमातून. आणि यांचं नाव, आपलं नाव काय?
Raju Kalmath.
तर यांना मराठी कळते अ, पण बोलता येत नाही, म्हणजे या भागामध्ये सोलापूर वगैरे त्या साईडची थोडी मराठी यांना कळते. तर तुम्ही कधी आला तर डायरेक्ट यांना कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला यांचा नंबर देतो, डिस्क्रिप्शनमध्ये बघा आणि यांना कॉन्टॅक्ट करा. ते खूप छान गाईड केलं त्यांनी, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
Thank you sir.
समोर दिसणारा किल्ला व शिवालय खुणवायला लागली. कधी एकदा अगस्त्य तलाव जवळून पाहतो असं झालं व भूतनाथ मंदिर जवळून पाहण्याची उत्सुकताही वाढली. मित्रांनो, अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित करा. खायच्या गोष्टी, बॅगा व सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हातातला मोबाईल जपून ठेवा, कारण माकडे अगदी झडप घालून सगळं घेऊन जातात. सतर्क राहा, कारण माझ्या डोळ्यादेखत दोन फोन वरती नेऊन माकडे अशी खेळत बसलेली.
आणि बदामीला आलोय तर रिक्षा राईड झालीच पाहिजे, म्हणून आता रिक्षा राईडमध्ये बसतोय.
पाचशे रुपये देऊन रिक्षा केली व हा रस्ता अगदी गल्लीबोळातून जातो, पण ऊन डोक्यावर होतं आणि लहान मुले सोबत होती म्हणून आम्हाला पर्याय नव्हता.
आत्ता आपण चाललोय शिवालय बघायला आणि ह्या लेकच्या, अगस्त्य लेकच्या बाजूलाच आहे. इथं अप्पर शिवालय, लोअर शिवालय किल्ला आहे आणि ते एक्सप्लोअर करायला चाललोय. त्यांनी सांगितलं की वन एटी पायऱ्या आहेत, हा, पायऱ्या चढूया. थोडंसं ऊन वाढायला लागले, त्या साईडला बघू शकता ऊन वाढायला लागले. इथं होतं ते संग्रहालय आणि या साईडने आपण चाललोय. छान असं किल्ल्याचं स्वरूप आहे याला आणि असं वाटतं की किल्ल्यावरच चाललोय आपण. स्वच्छता आहे, स्वच्छता खूप आहे आणि सगळ्याच बाजूला स्वच्छता दिसली. हे जे दगड आहेत लाल कलरचं, हे इथलं विशेष वाटतं आकर्षण. दुसरी गोष्ट अशी की हे खूप जुन्या काळातलं आहे, म्हणजे सहाशे सातशे पाचशे, म्हणजे ऐकायलाच एवढं जुनं वाटतं ते. हे बघा, असे हे खडक आहेत आणि इकडं वरती आहे ती शिवालय. हे बघू शकता, खूप छान असे डोंगर टाईप आहे इथं. हा वेगळाच खडक आहे. त्यांनी सांगितलं आपल्याला की हा कठीण नाही आहे हा खडक, हा एकदम मऊ आहे. ह्याच्यावर कला शिल्पकला करताना सुद्धा एकदम नाजूक आणि हे का कारागिरी केलेली. इथं मला दिसतं हे बहुतेक इथं एक लेक टाईप किंवा काय पावसाळ्यात पाणी साठत असणार आहे इथं, असं दिसतंय मला खड्डा. आणि इथून वर चाललो आपण, <coughs> बऱ्यापैकी चालच आहे. तर टोपी, पाण्याची बॉटल आणि खायला खायला घेऊन येत असाल तर मंकी खूप आहेत, तर ते पण एक काळजी घ्या आणि ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊनच पुढे चाला. नंतर खूप शांत वाटतं, म्हणजे एकदम शांत वातावरण. हे खडक पावसाच्या दिवसात तर काय वातावरण असेल इथं. इथं आल्यानंतर ह्या ग्रीनरीमधून पाणी वाहत असेल आणि पावसातून पडणारे धबधबे पाहण्यासारखे असतील. आणि ह्यालाच आता बघा पांढरे पांढरे कपारीतून वन उठलेले आहेत, ते आहेत पाण्याचे. छान असे एंट्रन्स दिसते. आपल्या स्वराज्याच्या किल्ल्यांमध्ये दोन्ही साईडला बुरुज असतो आणि मध्ये असतं ते महाद्वार, तसंच दिसतंय. या साईडला दोन्ही साईडला नॅचरल खडक आहेत आणि ह्या खडकांच्या मधून काढलेला हा रस्ता हे महाद्वार दिसतंय. ह्या साईडला आणि या साईडला स्टॅच्यू दिसतात. खूप छान अशी सुबक कलाकृती आहे. इथे एक मोठा उंबरठा आहे बघा, इथे उंबरठा आहे. दोन खडक असे जोडलेले आहेत आणि खालून यायला जागा पण ठेवलेली आहे. मे बी ते पाणी ठेवलेले असेल, माहित नाहीये. खूप छान अशी किल्ल्याचं वरून एक बुरुजाचा आकार दिलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये दिसतात शिवालय, अप्पर शिवालय, लोअर शिवालय आणि किल्ला आणि पडलेला काही पडझड झालेला काही भाग. हा जो माझ्या मागच्या साईडला आता समोर दिसतो एक खाच दिसते, शेवटपर्यंत खाच दिसते एक, आणि ही दगडाची खाच, ह्याच्यातून पाणी येत असणार आहे पावसाळ्यामध्ये. जर पावसाळ्यामध्ये आपण इथं आलो तर इमॅजिन करा काय इथं नजारा असतील ते. जी आता ग्रीनरी दिसते ती बहुतेक पाण्यामुळे झालेली आहे. वा, काय मंदिर आहे. म्हणजे त्या काळामध्ये अशी मंदिर कशी बांधली असतील मला पण हा प्रश्न पडला, कारण की एवढा वरती चढून एवढं सगळं हे खडक इथलेच घेतले असतील, पण त्यावेळेला काहीही नव्हतं त्यांच्याकडे, मशीन्स नव्हत्या, काहीच नव्हतं. कशी बांधली असतील ही मंदिर, प्रश्नच पडतो. गोष्ट इथे झाली आहे ते म्हणजे पुरातत्व खात्याकडे हे सगळं आहे, त्याच्यामुळे मेंटेन दिसतंय आणि ह्या सगळ्याची काळजी आपण सुद्धा घेतली पाहिजे तरच हे टिकेल. आहे ते निम्न शिवालय, म्हणजे हे लोअर शिवालय असं ह्याला म्हणतात आणि इथं त्याची माहिती सुद्धा दिलेली आहे. मागे बघा, मागे कसे दगड ठेवलेत बघा एकमेकावरती, म्हणजे हे कसे चार फक्त कॉलम आहेत, त्या कॉलमवरती अजून चार कॉलम ठेवलेत आणि मध्ये फक्त खडक आहेत. म्हणजे हे आर्किटेक्चर आता सुद्धा जमणार नाही कोणाला, एवढं छान आर्किटेक्चर दिसतंय मागं. आणि ते बघा, हे कधी आपल्याला असलं बघायला मिळत नाही. हे आता ह्या काळात होईल का हे असं? आपण सिमेंट आणि वाळूशिवाय करूच शकत नाही हे. त्यावेळेला फक्त खडकातून बनवलेलं आहे.
आता इथंच उभं आहे लोअर शिला शिवालयाच्या बोर्डपाशी आणि माझ्या मागे दिसतंय अप्पर शिवालय. खूप छान खडकातून असं एक कोरीव काम केलेलं दिसतंय, त्याचा कळस दिसतोय आपल्याला आणि छान दिसतंय. तर इथल्या कुठल्याही मंदिरामध्ये देव नाही आहेत, काहीच्या भिंती पडलेल्या आहेत आणि काहीचे फक्त अवशेष राहिलेले आहेत. तर आपण हे पाहतोय आता, ज्या वेळेला इथं मंदिर असते, मंदिरामध्ये देव असतील त्यावेळेला कशी पूजा केली जात असेल आणि काय वातावरण असेल ते, म्हणजे इमॅजिन करूनच असं म्हणजे सुन्न झालोय मी की हे हेच बघायचं असतंय आपल्याला आयुष्यात. शांतता खूप म्हणजे काय असतं तर हम्पी आणि Badami.
लोअर शिवालयपासून समोर गुहा, तलाव, अप्पर शिवालय, धान्याचे कोठारे व शहराचा भाग जवळपास थ्री सिक्स्टी डिग्री सगळंच काही दिसते व हा नजारा अगदीच सुंदर असतो.
आणि किल्ल्यावर आल्याचा फील आत्ता आला, कारण की इथं तोफ दिसली आणि याच्यावर लिहिलंय पंधराशे पन्नास. बापरे. आणि ह्या तोफेचं त्यावेळेचं टार्गेट मला माहीत नाही आहे, पण सध्या तरी सिटीचा खूप छान मनमोहक असा व्ह्यू दिसतोय इथून तोफेपासून. तर आत्ता इथे आलोय, खाली आलोय आणि हे आहे अगस्त्य लेक. अगस्त्य मुनींनी ती एक कथा आहे अगस्त्य मुनींची, त्याच्यावरून याचं नाव अगस्त्य लेक असं पडलं. पूर्ण कथा मी सांगणारच आहे पुढे. मागं दिसतंय आता पाण्यामध्ये असलेलं छान असं भूतनाथ टेम्पल. भगवान शिवाचं हे टेम्पल खूप छान दिसतंय पाण्यामध्ये, थोडं गवत दिसतंय, शांतता आहे. आणि इथून त्या पुढच्या पूर्ण गुहांचा आणि मागं जो किल्ला आहे त्याचा एक छान नजारा दिसतो, त्याचा तुम्ही आनंद घ्या.
मंदिर बांधकामात मुख्यतः नागरी व द्राविडियन स्थापत्यकलेचे उत्तम नमुने म्हणजे भूतनाथ किंवा मल्लिकार्जुन गटाची मंदिरे. समोर सुंदर तलाव, दोन डोंगर किंवा किल्ल्यांना वेगळा करणारा हा तलाव, हे सुंदर मंदिर आपल्याला पाहायला मिळते. मंदिराचा समूह इसवी सन सातशे ते सव्वा सातशे मध्ये बांधला असून हिंदू देवतांचा संच इथे पाहायला मिळतो. भगवान शंकराचे हे मंदिर द्राविड स्थापत्यातील असून तीन मजली आहे. इथली सर्व मंदिरे, कला, सायंकाळी अगस्त्य तलाव किंवा किल्ल्यांवरचा सनसेट, इथला इतिहास सगळं काही नकळत इतिहासात घेऊन गेलं. तुमच्या याबद्दलच्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.